नमस्कार. आज हा व्हिडिओ बनवण्यामागे खरं एक कारण महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे आपल्या राज्यातील किल्ले. मी मागच्याच आठवड्यात युरोपवरून आली होती आणि मला तो एक्सपिरियन्स इथे सगळ्यांबरोबर शेअर करावासा वाटतोय. आणि हा व्हिडिओ कृपया करून जितका लवकर शक्य होईल तितका लवकर जर मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोचवता आला तुम्हाला तर मला फार मदत होईल याची. याचं कारण तुम्हाला सांगते की युरोपला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा त्यांनी आम्हाला एक किल्ला दाखवला आणि ज्या किल्ल्यावर त्यांच्या राज्याचं, म्हणजे ज्या राजाने तो किल्ला बांधलाय त्या राजाचं नाव कोरलेलं होतं तांब्याच्या पत्र्यामध्ये. आणि तो जो गाईड होता तो प्रचंड एक्सप्लेन करून सांगत होता की तो राजा किती महान होता, त्या राजाने किती छान काम केलं होतं, त्या राजाने कसा हा किल्ला इतर शत्रूंपासून संरक्षण करून वाचवला किंवा वाढवला वगैरे वगैरे. ते सगळं बघत असताना अच्छा, आश्चर्याची गोष्ट एक म्हणजे की आम्ही हंगेरीमध्ये बुदापेस्ट या भागात होतो, तर त्या बुदापेस्टमध्ये तो एकमेव किल्ला होता आणि तो त्या एकाच किल्ल्याबद्दल बरंचसं काही बोलत होता, बरंच बरंच बोलत होता, खूप गुणगान गात होता. अर्थात त्याच्या मातीचं, त्याच्या मातृभूमीचं त्याला जे प्रेम होतं ते तो आम्हा सर्वांना खूप उत्स्फूर्तपणे दाखवत होता आणि त्यात काही गैर नाहीये. खूपच छान होतं ज्या प्रकारे त्यांनी केलं, खूप छान प्रकारे प्रेझेंट होत होतं ते. सो ते सगळं पाहत असताना ना कुठेतरी मनामध्ये ना एक गोष्ट मला बोचत होती, टोचत होती आणि मला असं वाटलं की माझा हा जो चॅनल आहे हा हे माध्यम बनू शकेल की प्रत्येक व्यक्तीपर्यंत माझ्या भावना ह्या पोचवण्याचं. आणि मला हे खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे की ह्या प्रत्येक शिवप्रेमींच्या किंवा प्रत्येक मावळ्यांच्या किंवा प्रत्येक हिरकणी, जी महाराजांची हिरकणी आहे, त्या प्रत्येक हिरकणीच्या ह्या भावना असाव्यात, असतीलच, याबद्दल माझं दुमत नाही. सो मुद्दा हा आहे की तो जेव्हा ते सांगत होता तेव्हा खूप मनाला आतून वाटत होतं की माझ्या राजांनी इतके गडकिल्ले बांधले, राजांनी, राजांच्या मावळ्यांनी किंवा मराठा हे जे नाव आहे त्या मराठा ऊर्जेने इतके गडकिल्ल्यांना समृद्ध ठेवलं, तेवत ठेवली ती ऊर्जा. आणि आज हा दिवाळीचा योग साधून आलाय तर मात्र राहवलं नाही म्हणून हा व्हिडिओ बनवते की या दिवाळीच्या योगामध्ये हे आता जर बघाल तर दिवाळीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव राज्य आहे ज्याच्यामध्ये दिवाळीमध्ये किल्ले बनवले जातात. खूप सुंदर कल्पना आहे, खूप सुंदर मूर्तिमंत जाज्वल्य उदाहरण आहे आपल्या महाराजांच्या कीर्तीचं की जे आपण तेवत ठेवतोय. आता त्याचा प्रभाव कमी झाला आहे पण तो आपलंच काम आहे की तो आपण वाढवायचा आहे. त्याच्यामुळे गड किल्ले बनवले जातात. ते गड किल्ले बनवताना किल्ल्यांच्या स्पर्धासाठी उत्स्फूर्तता असते, ती मिळते, हे सगळं मान्य. परंतु आपला उद्देश फक्त दिवाळीमध्ये गड किल्ले बनवणं एवढंच आहे का?
मला आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देवाभाऊ म्हटलं जातं त्यांना आता, तर नो डाऊट ते खूप छान काम करत आहेत आता आपल्या राज्यासाठी. परंतु एक विनंती आहे त्यांना, ती अशी की या आपल्या महाराजांच्या किल्ल्यांना आता एक जागतिक लेवलला जे महत्त्व प्राप्त झालंय त्याचा आशय घेऊन, त्याचा संदर्भ घेऊन का आपण आपले हे जागतिक लेवलचे किल्ले पुन्हा एका त्या लेवलला एक त्यांना एक चांगलं सौंदर्य, त्यांना तो रिस्पेक्ट, त्यांचा तो मान का नाही देऊ शकत? माझी एकच विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की हे किल्ले सांभाळण्याचं, त्याचं संगोपन करण्याचं, त्याची निगा राखण्याचं, त्याचं कर्तृत्व पुढे नेण्याचं हे काम मावळे म्हणून खरंच असे पृथ्वीवर या स्पेशली मातृभूमीच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये असे मावळे अनेक आहेत जे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता आजही ते किल्ले राखण्याचं, जोपासण्याचं, त्याचं काम करण्याचं काम करत आहेत. तर अशा व्यक्तींना, अशा मावळ्यांना, अशा हिरकण्यांना एकत्रित घेऊन त्यांना ही जबाबदारी द्या. आणि माझं 200% मत आहे की ते अतिशय प्रगल्भपणे हे काम उत्स्फूर्तपणे पुढे नेतील आणि महाराष्ट्राचं नाव जगभर करतील, इतकी त्यांच्यात समर्पक भावना आहे. कारण किल्ले जोपासणं हे ऐरागैऱ्याचं काम नाही, त्याच्यासाठी इथून महाराजांबद्दलची निष्ठा, महाराजांबद्दलचं अतिशय असणारं प्रेम असणं गरजेचं आहे आणि हे तेच करू शकतील. कारण मला जे युरोपमध्ये जाणवलं ते इतकं होतं की त्या लोकांकडे इतकंच आहे, ते इतकं भरून दाखवत आहेत, आपल्याकडे अपार आहे, आपण एवढूसही दाखवत नाही आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब, माझी आपणास विनंती आहे की अशी काही समिती नेमा, असं काहीतरी करा की जेणेकरून आपले महाराजांचे किल्ले जगभर प्रसिद्ध होतील आणि टुरिझमचा एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम ऑर्डिनरी स्पॉट बनेल. याचं संगोपन, याचं संवर्धन इमानदारीने, इमाने इतबारे करणाऱ्या मावळ्यालाच द्या. याला आपल्याला एक आपला राजकीय राष्ट्रीय वारसा म्हणून जपायचा आहे. आज अनेक किल्ले असे आहेत जे अनेक अशा मावळ्यांनी बंद पडलेले, जमिनीमध्ये गाडले गेलेले दरवाजे ओपन करून त्यांच्या सेवाभाव देऊन कोणत्याही प्रकारचा पैशाचा अपव्यय न करता किंवा आपल्या स्वतःच्या पदरचे पैसे घालून ते केलेले आहेत. मग अशा व्यक्तींना जर तुम्ही हे काम सोपवलं तर या पडझडीला आलेल्या किल्ल्यांचं सोनं करायची ताकद या महाराष्ट्रांच्या मावळ्यांमध्ये आणि हिरकण्यांमध्ये आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी मला सांगावीशी वाटते की आपल्या महाराष्ट्रातले जे किल्ले आहेत त्या कोणत्याही किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचं नाव कोरलेलं नाहीये. त्यांचं कुठेही स्वतःबद्दलचं तिथे नाहीये.
त्यामुळे जबाबदारी आपली जास्त आहे या किल्ल्यांची निगा राखणं आणि हिंदुत्वाची ऊर्जा पुढे ठेवत नेणं ही जबाबदारी आपली आहे. आणि त्याचबरोबर की या किल्ल्यांमध्ये आपण अशा प्रकारची काही रचना करू शकतो का की जिथे आपल्या मावळ्यांचा काय पराक्रम होता, त्या मावळ्यांचं चलचित्र दाखवता येईल किंवा एखादं 3D demonstration करता येईल. जसं महाराजांनी कसे मावळे निवडले होते, कोणत्या कोणत्या मावळ्यांनी कोणता कोणता पराक्रम कोणत्या कोणत्या किल्ल्यावर केला, त्याचं 3D demonstration, त्याचे 3D visuals, त्याची 3D film बनवणं आणि ती तिथे प्ले करणं जे व्हिजिटर येणार आहेत बघायला. त्याच्यामुळे हे फार महत्वाचं आहे, कारण याने त्या गावाला, ज्या गावामध्ये तो किल्ला आहे, समजा रायगड ही आपली राजधानी आहे महाराष्ट्राची, किल्ल्यांमध्ये जर बघायला झालं तर रायगडाच्या किल्ल्याची देखरेख रायगडाचे जे मावळे आहेत, जे अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत त्यांना देणं आणि तिथे त्या प्रभागाची जी नेमणूक असेल ती रायगड म्हणजे त्या रायगड किल्ल्याच्या आसपास असणाऱ्या गावातल्या मुलांनाच रोजगार देणं ही पहिली प्राधान्य त्याला द्यायला पाहिजे. मावळाच तिथे त्या राजांच्या जे काही आपण करू शकाल त्याच्यामध्ये एखादा मावळा समर्पणाने ते काम करू शकेल असं बघणं, जेणेकरून टुरिझममध्ये त्या गावाचा उत्कर्ष व्हायला मदत होईल, त्या गावाला चलन वलन चांगलं मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं ते गाव नावरूपाला येईल, त्या गावातल्या लोकांना रोजगार मिळेल, तिकडचे जे युवक आहेत किंवा युवती आहेत म्हणजे मावळे आहेत किंवा हिरकणे आहेत त्यांना बाहेर कुठे जावं लागणार नाही आणि ते गाव एक समृद्ध गाव म्हणून उदयास येईल. आणि शिवाय महाराजांची ही कीर्ती जगभर करायला ते गावच मदत करेल. असं प्रत्येक गावातल्याच मावळ्यांना किंवा हिरकण्यांना तिथे जॉब देणं, तिथे चांगलं काम करणाऱ्या एखाद्या मावळ्याला ती नेमणूक करणं आणि ते करणं, असं जर केलं तर मला वाटतं की हे खूप चांगल्या प्रकारचं एक नियोजन होऊ शकेल आपल्या महाराष्ट्रासाठी, जेणेकरून तो येणारा पैसा त्या टुरिझममधून किंवा येणाऱ्या त्या जी त्याचे जे चार्जेस घेऊ त्या चार्जेसमधनं त्याची निगा राखली जाईल. गव्हर्नमेंटला काही द्यायची गरज नाही पडणार, इतकं टुरिझम तिथे येईल. फक्त आणि फक्त तुमच्या GRची गरज आहे असं मला वाटतं, कारण आपल्याकडे प्रत्येक गोष्ट ही GRने होते, जे आजपर्यंत मला कळलंय. फक्त एक GR करा की बाबा हे हे जे गाव आहे, हे या गावामध्ये ही ही व्यक्ती किंवा हे हे पर्टिक्युलर डिपार्टमेंट तिकडे, अगदी तुम्ही तुमच्या सोयीने करा, इंटरव्ह्यूज घ्या, कुठला मावळा ते करू शकतो ते सगळं करा. म्हणजे महाराष्ट्रभर इतक्या मावळ्यांचे तुम्हाला रेझ्युमे येतील की कोण काय काय करू शकेल. त्याच्यानंतर त्या पर्टिक्युलर किल्ल्यामध्ये तलवारबाजीचं प्रशिक्षण देणं, त्या पर्टिक्युलर किल्ल्यामध्ये ज्या किल्ल्याची काय खासियत आहे त्याचं प्रशिक्षण देणं, हिरकण्या बनवणं, मावळे तयार करणं, असं बरंच काय काय करता येऊ शकतं. त्याच्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. माझी ही भावना आहे, चांगली आहे, वाईट आहे, चुकीची आहे, बरोबर आहे, मला माहिती नाही, परंतु माझा चॅनल हे माध्यम बनेल की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचावा. त्याच्यामुळे माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की याला एक खरंच एक जाज्वल्य रूप आणून आपण काय करू शकतो याबद्दल हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचावा. आणि मला खात्री आहे की याच्यावर काम नक्कीच होईल, कारण महाराष्ट्राला लाभलेले अतिशय प्रतिभावान दोन मुख्यमंत्री जे मी पाहिले, एक एकनाथजी शिंदे ज्यांनी गौमातेला अतिशय सर्वोच्च मान महाराष्ट्रामध्ये दिलाय. आता तीच जबाबदारी कदाचित मुख्यमंत्री साहेब तुमची आत्ता आहे की तुम्ही आपल्या किल्ल्यांना आता मात्र राष्ट्रीय दर्जा प्राप्त होईल असं स्थैर्य आणि खूप छान त्याला एक चांगलं नावलौकिक मिळू शकेल असं तुम्ही द्याल असं मला वाटतं. माझी ही विनंती आहे आपणा सर्वांना की हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवण्यास मदत करा. माझी काहीही मदत लागली या संदर्भात तर मी एक महाराजांची छोटीशी हिरकणी म्हणून नक्कीच मदत करण्यास इच्छुक आहे. धन्यवाद. जय शिवराय. शुभ दीपावली.